नमस्कार मित्रांनो, मी PravinMahadik आणि पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मला लक्षात आलंच असेल मी एखादं कुठेतरी travel करतो आहे. तर ॲक्च्युली आम्ही आता चाललो आहोत आमच्या गावी, म्हणजे कोकणात मंडणगड तालुक्यामध्ये शेवरे आमचं गाव आहे आणि तिकडे आम्ही चाललो आहोत. आणि खरं म्हणजे मी फक्त सोबतच चाललेलो आहे. माझे आई पप्पा, मिसेस आणि मुलगा हे चालले आहेत आणि त्यांना सोडायला मी चाललेलो आहे. आणि मी परत उद्या रिटर्न फिरणार आहे. म्हणजे एक दिवसासाठी फक्त चाललो आहे आणि ते जवळपास 10-15 दिवस राहतील. काही काम आहे घरचं, त्यामुळे चाललेले आहेत ते आणि ते काम पूर्ण झाल्यावर ते परत येतील. सो हा व्हिडिओ ॲक्च्युली असणार आहे, travel व्लॉग असणार आहे. आणि ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला आजची जी मुंबई गोवा हायवे आहे त्याची स्थिती काय आहे, कशा प्रकारे काम चाललं आहे हे पाहायला मिळणार आहे. त्याशिवाय आंबेतचा पूल आहे तो चालू आहे की नाही आहे, त्याची परिस्थिती कशी आहे तेही पाहायला मिळणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक जरूर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सो आता ॲक्च्युली आम्ही आज निघालो सकाळी 6:30च्या आसपास आम्ही घरातून निघालो, त्यावेळी थोडा काळोख होता. सो आता बघूया कसं का मुंबई गोवा हायवेचं काम चालू आहे, कशा प्रकारे काम चालू आहे ते तुम्हाला दाखवतो. तो हा व्हिडिओ पूर्ण बघा.
पळसपेला पोचलेलो आहोत आम्ही. सध्या कर्नाळ्याच्या घाटात होतो आम्ही आणि मला वाटतं मागच्या 2-3 वर्षापासून इथलं काम व्यवस्थित प्रगतीपथावर आहे व रस्त्याचं रुंदीकरणही चांगलं झालेलं आहे. त्यामुळे आधी जशी ट्रॅफिक व्हायची त्याप्रमाणे आता या घाटात ट्रॅफिक होत नाही. बऱ्यापैकी चांगला रस्ता रुंदीकरण झालेलं आहे आणि आता कॉन्क्रीटीकरणही पूर्ण झालेलं आहे. साईडला फेन्सिंगही आहे आणि वर पाहू शकता तुम्ही प्राण्यांसाठी, माकडांसाठी जाण्यायेण्यासाठी जाळी लावलेली आहे. कर्नाळा घाटाच्या थोडा पुढे आलेलो होतो आम्ही आणि इथे पाहू शकता तुम्ही वन वे कॉन्क्रिटीकरण झालेलं आहे आणि जी बाजूची लेन आहे तिथे कॉन्क्रिटीकरणाचं काम जरासुद्धा झालेलं नाही आहे. आधी जसा डांबरी रस्ता आहे तसाच डांबरी रस्ता आहे. आता तो कधी होईल माहीत नाही. खालचं तुम्ही कॉन्क्रिटीकरण पाहू शकता. बाईकच्या टायर्सचे निशाण तुम्हाला दिसत असतील. मला वाटतं ज्यावेळी कॉन्क्रिटीकरण झालं असेल त्यावेळी हे कॉन्क्रीट सुकण्याच्या आधीच जे हौशी नवशे बाईक स्वार आहेत त्यांनी याच्यावरून बाईक चालवलेली आहे. त्यामुळे बाईकच्या टायर्सचे निशान्स वगैरे दिसत आहेत. आणखी एक मला वाटतं फॉल्ट दिसते ते म्हणजे तुम्ही ह्या नीट रस्त्यावर पहा, खडी दिसते. त्यामुळे कॉन्क्रिटीकरण तर झालेलं आहे पण क्वालिटीची अजून काही शाश्वती देता येणार नाही आहे. बऱ्यापैकी खडी निघते, रस्ता खडबडीत आहे, गाडी बंप होते. आता पुन्हा डांबरी रस्ता आलेला आहे. असाच आहे, थोडा पॅच डांबरी आहे, त्यानंतर कॉन्क्रीट. पुन्हा बघा कॉन्क्रीटचा रस्ता आहे आणि याच्यावर टायर्सचे मार्क्स आहेत. हे मला वाटतं फोर व्हीलर टायर्सचे मार्क्स आहेत. कॉन्क्रीट सुकण्याच्या आधीच लोकांनी गाड्या चालवल्या आहेत. त्याशिवाय मला वाटतं कॉन्क्रीटचा जो क्वालिटी आहे तीही चांगली नाही आहे. दुसऱ्या साईडचं बघा कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे सध्या, इथे प्रगतीपथावर आहे. काम तसं जोरातच चालू आहे म्हणायला लागेल, पण कधी कंप्लीट होईल सांगता येत नाही. आता आम्ही जो वडखळला बायपास ब्रिज बनवला आहे त्या ब्रिजवरून चाललो आहोत आणि या ब्रिजवर तसं नॉर्मली ब्रिजवर तर डांबरी रस्ताच असतो. सो जो वडखळला ट्रॅफिकमध्ये फसून जो वेळ वाया जायचा तो सध्या जात नाही.
या ठिकाणी कॉन्क्रिटीकरण नाही झालं, डांबरी रस्ताच आहे, पण रस्त्यांच्या मधोमध जी बोगनवेलची झाडं आले आहेत, रंगीबेरंगी त्यांना फुलं आलेले, त्यामुळे एक्सप्रेसवेवरून गाडी चालवण्याचा एक फील येतो आहे. इथे पाहू शकता तुम्ही, बऱ्यापैकी खडी निघालेली आहे, रस्ताही खडबडीत आहे, गाडी बंप होते, सतत बंप होते.
आणि आता आम्ही पण पेन वगैरे क्रॉस केलेला आहे. आपण वडखळ क्रॉस केला आहे, वडखळ क्रॉस केलेला आहे. JSW company cross केलेली आहे.
आणि या ठिकाणी बघा, लेफ्ट साईडला कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे आणि राईट साईडला आम्ही ज्या रस्त्यावर आम्ही जातो तिथे रस्त्याचं नामोनिशाण नाही आहे. आता कधी होईल रस्ता सांगता येत नाही. गडकरी साहेबांनी 2023 डिसेंबरमध्ये मुंबई गोवा हायवे पूर्ण करू असं आश्वासन दिलं होतं. कोणत्या आधारावर हे आश्वासन दिलं होतं मला माहीत नाही. नॅशनल हायवे ऑथॉरिटी ऑफ इंडियाचे अधिकारी काय कोणतं द्रव्य पिऊन साहेबांना इन्फॉर्मेशन देतात मला माहीत नाही. रस्त्याची अवस्था पाहू शकता तुम्ही, कोकणाबाहेर राहणाऱ्या लोकांनीही बघून घ्या. मागच्या 15 वर्ष हीच अवस्था आहे रस्त्याची. आणि कोकणातली माणसं कशा प्रकारे सहन करतायत या सगळ्या गोष्टीला, त्यांच्या सहनशक्तीला दाद द्यावी लागेल. याला आपण रस्ता म्हणू शकतो का? इथे ॲक्च्युली रस्ता अस्तित्वातच नाही आहे. आणि पुन्हा डायव्हर्जन आलेलं आहे. आणि हा आता जुना रस्ता दिसतोय, इथे थोडंफार डांबरीकरण आहे. आता पुन्हा इथे पेवर ब्लॉक्स आहेत बघा, हे मला वाटतं मागच्या पावसाळ्याच्या आधी लावलेले असतील. आणि या पेवर ब्लॉक्समध्ये हेवी व्हेकल्स गेल्यानंतर हेवी पॅटर्न तयार झालेले आहेत, त्यामुळे गाडी कंटिन्युअसली बंप होते. रस्ता कुठे आहे? रस्ता आहेच नाही, रस्त्याचं अस्तित्व कुठे आहे? डाव्या बाजूला मात्र कॉन्क्रिटीकरण जवळपास पूर्ण झालेलं आहे. काही दिवसातच तो चालू होईल रस्ता, ती लेन चालू होईल.
इथेही काम जोरात सुरू आहे. मला वाटतं रात्रीचे हे लोक कॉन्क्रिटीकरण करतात. काय मस्त धुकं पसरलं आहे ना, सकाळ सकाळ मस्त प्रसन्न वातावरण आहे. <laughs> खरं म्हणजे हे धुकं नाही आहे, तर ही धूळ आहे. खाली खडी पसरलेली आहे आणि तुम्ही पाहू शकता राईट साईडने गाड्या चाललेल्या आहेत आणि लेफ्ट साईडला ही खडी पसरलेली आहे. एक ST गेली या साईडने आणि त्यांच्या मागोमाग आम्ही निघालो, आणि कारण की राईट साईडचा रस्ता खूप खराब आहे, सो आम्ही या खडीच्या रस्त्यावरून चाललेलो आहोत. त्यामुळं गाडी थोडी पळते पण धूळ खूप उडते. आता पुन्हा आम्ही मेन जो रस्ता चालू आहे त्यावरच चाललेलो आहोत आणि रस्त्याची अवस्था पाहू शकता तुम्ही. इथे बघा पेवर ब्लॉक्स आहेत, वेवी पॅटर्न तयार झाले आहे, पॅचेस मारलेले आहेत आणि समोर तुम्हाला अंडरपाससाठी जो ब्रिज बनवत आहेत त्याचंही काम बघा तिथेच थांबलेलं आहे, त्या कामच चालू नाही आहे. कोणत्या बेसिसवर गडकरी साहेबांनी सांगितलेलं की डिसेंबर 2023मध्ये आम्ही रस्ता पूर्ण करू, देव जाणे. खरं म्हणजे मला वाटतं अनेक महिने झाले असतील या ब्रिजचं काम थांबून, कारण की जी ब्रिजला जी भरणी टाकलेली माती आहे त्यावर झुडूप उगवलेले आहेत, त्यामुळे हे काम थांबून वर्षापेक्षा जास्त कालावधी लोटलेला आहे. नागोठणे शहरात होतो आपण आणि हा बघा अंडरपाससाठी जो ब्रिज बनवतात त्याचं काम, त्याच्यावरही काम थांबून झुडपं उगवलेली आहेत. आणि पुढे बघा, पुढे मला दिसतो इथून मजा बघा, हे बघा मोकळं रान पसरलंय. ॲक्च्युली हे ब्रिजचं काम आहे आणि किती महिने झाले असेल हे काम थांबून. मला सांगा इथे रस्ता कुठे आहे? रस्त्याचा नामोनिशाण नाही आहे, ना डावीकडे ना उजवीकडे, कोणतेही लेन झालेले तयार नाही, कामच नाही झालेलं इथे.
तर आता आम्ही पोहोचलो आहोत वाकणला, पाळी फाटा आहे तिकडे आणि नाश्ता करायला थांबणार होतो तिथे. तेही काम जोरात चालू आहे, त्यामुळे रस्त्याची हालत खूप खराब आहे.
इथे समोरच एक छोटंसं हॉटेल आहे, पाहू शकता तुम्ही. दरवेळी आम्ही जेव्हा इथून प्रवास करतो इथेच थांबतो. छोटं हॉटेल आहे पण फ्रेश, ताजं आणि चांगल्या चवीचं नाश्ता मिळतो इथे. आणि हा तुम्ही साईनबोर्ड पाहू शकता, पालीकडे जाणारा रस्ता आहे, अष्टविनायक जे गणपती आहे पाली तिकडे. आणि हा बाजूला नॅशनल गोवा हायवे. गाई बघा मस्त बसले आहेत. चला आम्ही आता नाश्ता करून घेतो.
हे गोट्या, चॉकलेट खा नाही तर लाडू खा ना, काहीतरी एकच खा. हा बघा बघ, एकावरच काहीतरी तो चॉकलेट तोंडातून काढेल.
पप्पांनी वडा उसळ घेतलेला आहे, आईने पण वडा उसळ घेतला आहे, मीही भजीपाव घेतो.
हे होता. तर मित्रांनो, आता आम्ही आहोत वाकणला आणि आतापर्यंतच्या प्रवासाबद्दल सांगतो मी तुम्हाला. जर तुम्ही म्हणाल तर JSW company आहे, वडखळ जो बायपास ब्रिज बनलेला आहे तिथपर्यंत रोड खूप चांगला आहे. पण त्यानंतर पुढे परिस्थिती जशी आधी इतके वर्ष 10-15 वर्ष आहे तशीच आहे. त्याचं कारण म्हणजे आता पूर्णपणे कॉन्क्रिटीकरणचं काम चालू आहे. जे 10-15 वर्ष एवढं वर्ष रखडलेलं आहे काम, जो पळस्पे तो इंदापूर रस्ता, त्याचं मुख्य कारण म्हणजे डांबरीकरण केलं होतं आधी आणि त्यामुळे ज्याप्रमाणे या भागामध्ये पाऊस पडतो कोकणामध्ये आणि सलग पाऊस पडतो, त्यामुळे जे कच्च्या डांबरीचं काम होतं निकृष्ट दर्जाचं ते टिकणं मुश्किल होतं. त्यामुळे जर एखाद्या वर्षी डावी साईडची जर रस्ता डाव्या साईडचा रस्ता चांगला असेल तर उजव्या साईडचा खराब असेल तर नेक्स्ट इयर उजव्या साईडचा बनवला जायचा आणि डावीकडचा रस्ता परत खराब व्हायचा आणि हेच आलटून पालटून इतके वर्ष चालू होतं आणि त्यामुळेच हे काम इतकं वर्ष रखडलं होतं. आणि त्यामुळे असं म्हणावं लागेल की नॅशनल हायवे ऑथॉरिटी आहे त्यांना थोडं उशिरा शहाणपण सुचलेलं आहे आणि ते या पूर्ण रस्त्याचा हा जो पूर्ण पट्टा आहे तो कॉन्क्रिटीकरणाच्या माध्यमातून कंप्लीट करत आहेत. पण त्या उशिरा शहाणपणाला आपण म्हणूया की अर्ध शहाणपण सुचलं आहे, कारण की जो कॉन्क्रिटीकरणाचं काम चालू आहे ते खूप निकृष्ट दर्जाचं आहे. तुम्ही पाहत असाल बंप होते गाडीमध्ये मध्ये, त्यामुळे म्हणजे सलग आपला म्हणूया सपाट नाही आहे रस्ता, वर खाली वर खाली असा पॅच आहे त्या. आणि बऱ्याच ठिकाणी जे आहे जो वरचा जो सरफेस आहे ते खडी दिसते आणि त्यामुळे ते खडबडीत आहे रस्ता. सो सांगता येत नाही किती वर्ष टिकेल हा जे कॉन्क्रीटिंग केलेलं आहे. आणि बऱ्याच ठिकाणी आत्तापासूनच खडी निघायला लागलेली आहे. सो खूप निकृष्ट दर्जाचं काम आहे आणि 2-3 वर्षानंतर लगेच रस्ता खराब होणार एवढं नक्की आहे. त्यामुळे जरी आता कॉन्क्रिटीकरण करतायत म्हटलं तरी हा रस्ता मला वाटत नाही जास्त वर्ष टिकेल. त्यामुळे जो कोकणातल्या माणसांचा जो वनवास आहे या मुंबई गोवा हायवेमुळे, सो मला वाटत नाही लवकर संपेल. सो बघूया हा रस्ता किती वेळ टिकतो. सो आता नाश्ता वगैरे केला आम्ही ते वाकणला आणि आता बघू पुढच्या प्रवासाला लागतो आणि बघू आता पुढे तरी रस्ता किती चांगला आहे नाही आहे.
सुरुवातच किती भयानक आहे पहा. रस्त्याचं नामोनिशाण नाही आहे इथे. डावीकडची लेन खोदून ठेवलेली आहे आणि आम्ही चाललो आहे त्या लेनवर. रस्ता नाहीच आहे, पूर्णपणे माती आहे. या साईडला डावीकडे खोदून भरणी टाकण्याचं काम चालू आहे. तिकडे मला वाटतं कॉन्क्रिटीकरण आधी होईल आणि नंतर मग इकडे होईल. फायनली चांगला रस्ता सापडलेला आहे आणि रस्त्याची क्वालिटी चांगलेली आहे. आधी JSW कंपनीच्या आधी जो रस्ता होता त्यापेक्षा खूप चांगल्या क्वालिटीचा रस्ता इथे बनवण्यात आलेला आहे. इथे खिंडीमध्ये रुंदीकरणाचं काम चालू आहे. डावी साईडला डोंगर फोडून रुंदीकरण काम चालू आहे. पण इतकं काम बाकी आहे आणि कोणत्या बेसिसवर मला वाटतं गडकरी साहेबांनी हा दावा केला होता रस्ता 2023पर्यंत पूर्ण करू डिसेंबरपर्यंत. मला <laughs> हसू की रडू तेच कळत नाही आहे. खरं म्हणजे लोकांना हे लोक मूर्ख समजतात, खास करून कोकणी माणसांना हे मूर्खात काढण्याचं काम आहे. इथे मात्र घाटात चांगल्या प्रकारचं काम झालेलं आहे. दोन्ही लेन, डावीकडचे उजवीकडे दोन्ही लेन कॉन्क्रिटीकरण पूर्ण झालेलं आहे आणि रस्ताही चांगला आहे. मस्त गाडी पळायला भेटते. फायनली इंदापूर शहरात पोचलेलो होतो आम्ही आणि ट्रॅफिकमध्ये फसण्याच्या आधी निघून घ्या.
पुन्हा कॉन्क्रीट करण्याचा रस्ता लागलेला आहे आणि या ठिकाणी मात्र दोन्ही लेन पूर्ण झालेले आहेत, कंप्लीट आहेत. हे कॉन्क्रीट संपलेलं आहे आणि डावीकडून हा रस्ता जातोय तो होणार आहे नवीन नॅशनल हायवे, कारण की हा बायपास होणार आहे. माणगाव शहराला बायपास करून हा रस्ता माणगाव शहराच्या बाहेरून रस्ता जाणार आहे. तुम्हाला आता पिलर्स दाखवतो बघा, हे मला गर्डर्स वगैरे ठेवलेले आहेत. आणि हे बघा, हे नदीवरून हे पिलर्स दिसतात तुम्हाला. नदी क्रॉस करून शहराच्या बाहेरूनच हा रस्ता जाणार आहे. माणगाव शहरात नंतर जाण्याची गरज लागणार नाही. माणगाव शहरात आलो आणि ट्रॅफिक नाही लागलं असं होणार आहे का? शेवटी आम्हालाही ट्रॅफिक लागलेलं आहे माणगावमध्ये. अपेक्षा करतो तो बायपास रस्ता झाल्यानंतर या माणगावच्या ट्रॅफिकमध्ये फसण्याची नामुष्की म्हणा किंवा वेळ कोकणवासियांना येणार नाही. उजवीकडे माणगाव ST depot दिसत असेल तुम्हाला. इथेही बरंच काम बाकी आहे. ब्रिजचं काम चालू आहे इकडे, त्यालाही वेळ लागेल, भरपूर वेळ लागेल. शेवटी फायनली चांगला रस्ता लागलेला आहे आणि अगदी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर गाडी चालल्यागत फील येत आहे. खूप चांगला रस्ता आहे. कधी हा रस्ता पूर्ण होईल आणि कधी कोकणवासियांचे हाल थांबतील देव जाणे. उजवीकडे तुम्ही हा वीर स्टेशन पाहू शकता, कोकण रेल्वेचं स्टेशन आहे, वीर रेल्वे स्टेशन.
आणि थोड्या वेळातच आम्ही आता मुंबई गोवा हायवे सोडणार आहोत, कारण की आम्हाला जायचं मंडणगडला. मंडणगड तालुक्यात आमचं गाव आहे आणि मंडणगड दापोली यांच्यासाठी मुंबई गोवा हायवे हा इथपर्यंतच कामाचा आहे. याच्या पुढे आम्हाला येईल टोळफाटा आणि टोळफाट्याला आम्हाला मुंबई गोवा हायवे सोडावा लागेल. पण रस्ता बघा किती मस्त आहे. हा मुंबई गोवा हायवे पूर्ण कधी होईल आणि असाच कधी होईल याची वाट बघते सगळे कोकणवासीय. आणि हा आम्ही मुंबई गोवा हायवे सोडलेला आहे आणि खाली अंडरपास आहे, त्या अंडरपासमधून आपल्याला जायचं आहे आंबेतकडे. आणि हा अंडरपास आहे हा रिसेंटलीच पूर्ण झालेला आहे. मागच्या वेळी मी आलो होतो 2-3 महिन्यापूर्वी, त्यावेळी हा अंडरपास रेडी नव्हता, पण पहिल्यांदा या अंडरपासमधून मी प्रवास करत आहे. समोरच तुम्हाला सुंदर अशी कोकणी घरं दिसेल, कौलारू घरं. आणि हे गाव आहे दाभोळ. उजवीकडे छत्रपती शिवाजी महाराजांची सुंदर अशी मूर्ती तुम्हाला दिसत असेल. आपण आता आहोत आंबेत गावात आणि आता आपल्याला लागणार आहे आंबेत खाडीवरचा पूल. मला वाटतं अनेक वर्षानंतर एखाद्या फोर व्हीलरने मी या पुलावरून जाणार आहे, कारण की किती वर्ष, 4-5 वर्ष मला वाटतं हा पूल बंद होता डागडुजीसाठी. आणि डावीकडे जे इथे जेटी आहे आणि या जेटीवरून फेरी बोट सुटायची. आणि हा बघा आंबेत पूल चालू झालेला फायनली. मला वाटतं मागे 1-1.5 वर्षापूर्वी मी बाईकवरून प्रवास केला होता, पण फोर व्हीलर त्यावेळी अलाउड नव्हत्या. अनेक वर्षानंतर मी या पुलावरून फोर व्हीलरने travel करत आहे. फायनली हा पूल चालू झालेला आहे. पण मला वाटतं त्याला पण वेट लिमिट दिलेलं आहे, हेवी व्हेकल्सना अलाउड नाही आहे मला वाटतं या पुलावरून. सो हेडलाईन अशी आहे की आंबेत पूल फायनली चालू झालेला आहे. आणि हे बघा समोर ST उभी आहे, मला वाटतं पिकनिक आलेले आहे, सांगोला सोलापूर लिहिलेलं आहे. अरे 2-3 बसेस उभे आहेत, 2-3 ST, बरेच माणसं आहेत. आणि हे सगळे मला वाटतं श्रीवर्धन साईडला पिकनिकसाठी आलेले आहेत सोलापूरवरून. आणि सोलापूर जर म्हटलं तर आपली प्लेलिस्ट तुम्ही चेक करू शकता. जुलै ऑगस्टमध्ये आपण सोलापूर देवदर्शन सिरीज केली होती. पंढरपूर, तुळजापूर, अक्कलकोट, सिद्धेश्वर मंदिर या सर्व देवस्थानांचं दर्शन आपण त्या सिरीजमध्ये केलं होतं. त्यामुळे जर तुम्हाला ती सिरीज पाहायची असेल तर आपल्या प्लेलिस्टमध्ये जाऊन नक्की पहा. आणि आता पुन्हा बघा हा रस्ता, हा मुंबई गोवा हायवे नाहीच आहे, इंटरनल रोड आहे, पण ह्याचंही काम चालू आहे, रुंदीकरण चालू आहे. आणि ह्या रस्त्याचं काम केंद्र सरकारकडून याचा फंड येतो. कारण तुमच्या माहितीसाठी सांगतो की मंडणगड तालुक्यात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव आंबडवे आहे. आणि ज्यावेळी त्यांची पुण्यतिथी असते किंवा जयंती असते, अशा कार्यक्रमांना केंद्रातून राष्ट्रपती म्हणा किंवा केंद्राचे मोठे ऑफिसर्स इकडे येत असतात आणि त्यांच्यासाठी इथे या ठिकाणी हेलिपॅड बनवलं आहे. आणि हे रस्त्याचं जे काम आहे त्याच फंडात त्यासाठीच होतं, केंद्राकडून फंड येतो आणि हे पूर्ण कॉन्क्रिटीकरणाचं काम आंबडवे गावापर्यंत चालू आहे.
पानं घेऊन येतो. हा.
हा, संपलं सांगितलं.
मंडणगडला पोहोचलेलो आहोत आपण. समोर जे बिल्डिंग्स वगैरे दिसत आहेत ते आहे मंडणगड शहर. अगदी सीमेवरच आहोत आपण
हा.
आणि इथून जवळपास 1 तासावर आमचं गाव आहे.
अंडी पण घ्या मग,
कदाचित आम्ही थोडा वेळ थांबू इथे मंडणगडला, कारण की मार्केट प्लेस आहे, त्यामुळे घरी पोचण्याच्या आधी
इथेच घ्या ना. कोणाकडून?
ते बराडेला.
थोडं खरेदारी वगैरे आम्ही इथे करून घेऊ.
स्टीलकडे ते बरणी असते, एक रन घेतली ना ती बरणी येते करून.
अंडे हां हां का,
हा, मग ती आयडिया करतो मग. हे बघ, इथं कलर भेटतो
तुटत नाहीत ना मोठे अंडी.
डायरेक्टली.
हा, येतात ते मागे घेणार कलरवाला. आपला कलर आणला त्यापेक्षा अर्ध्या पैशाने इथे मिळणार आपल्याला.
पैसे
30% डिस्काउंट मिळणार आपल्याला या कलरमध्ये इथल्या. फरक आहे.
मी डायरेक्ट कंपनीतून आणलंय.
हो की मग तेच मग हे अहो ते सांगतो, इथले पण त्यात जमीन आसमानचा फरक आहे म्हणलं.
डायरेक्ट भांडूप एशियन पेंट्स.
हा, ते तिथं जास्त आहे रेट.
आपल्याला 30% जास्त भेटणार इथं.
हा फक्त एवढाच घेतला होता, एक बादल्या, ह्या दोन बादल्या आहेत त्या 20 का 30 रुपये, 10 लिटर 25,000ला मिळते ना.
अरे वा.
ते चावडीला मारला होता.
जाऊ दे, पुढे घे, पुढे घे, जाऊ दे, मोठं आपली पुढे जाऊ दे.
नाही नाही, पुढे गाड्या तर निघूया पुढच्या.
हा.
नुसतं पाठवून पाहिजे.
आणखी काय रिक्षा वगैरे मारायचं आहे?
जम्मूचा मामा मारतो ना. जिओचा नाही, माझ्याकडे नाही.
मोठा मामा पैसे देते जास्त. त्या दिवशी कोणीतरी मारला.
तुम्ही उतरा, आम्ही पुढे थांबतो पप्पा.
10 रुपये.
तर मंडणगडला पोहोचलेलो आहोत. आमचं तालुक्याचं ठिकाण आहे मंडणगड आणि मार्केट प्लेस आहे, त्यामुळे काही शेवटची वस्तू काय घ्यायची बाकी आहे, पान वगैरे ते घ्यायला गेलेत पप्पा.
समोर तुम्ही पाहू शकता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेज आहे. खूप मोठं पटांगण आहे या शाळेला, कॉलेजला.